येवला तालुक्यातील कोटमगाव येथे हजारो भाविक विठ्ठल चरणी नतमस्तक झाले. आषाढी एकादशी निमित्ताने येवला तालुक्यातील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठलाच्या कोटमगावला विठ्ठल रुक्मिणी मंदिरात हजारो भाविक नतमस्तक झाले. येथील विठ्ठल दर्शनासाठी निफाड, चांदवड, मालेगाव, वैजापूर, येवला, koprgaon, shrirampur, नांदगाव या भागातील भाविक मोठ्या संख्येने पायी दिंडी सोहळ्यात सामील होऊन हजेरी लावतात. प्रतिपंढरपूर समजल्या जाणाऱ्या कोटमगावला हजारो भाविकांची अलोट गर्दी जमली. यात्रेमध्ये खेळणे, पाळणे, मिठाईची शेकडो दुकानेही थाटली. येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये संध्याकाळपर्यंत लाखांपेक्षा जास्त भाविक विठ्ठल रुक्माईच्या दर्शनासाठी नतमस्तक होतात. ग्रामीण भागातील भाविकांना देखील ओढ लागल्याने ते विठ्ठल दर्शनासाठी आपल्या परीने येतात. पायी दिंड्यांसाठी रस्त्याच्या कडेला भाविकांनी खिचडी वाटप, केळी वाटप, चहा, दूध, पाणी इत्यादींचं वाटप केलं. पायी प्रवास करणाऱ्या वारकऱ्यांना अल्पोपहाराचं जागोजागी वाटप केल्याने दिंडीतील भाविकांनीही या पायी दिंडी सोहळ्याचा मनसोक्त आनंद घेतला. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.